नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ नगरसेवक विनायक पावसकरांना. कालच भाजपने त्यांची भाजपच्या वतीने कराड नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे. ते माझ्याशी बातचीत करण्यासाठी तयार आहेत. त्यांना आपल्याला भाजपने अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे, काय सांगाल?
हे माझ्यावर पक्षानं विश्वास ही उमेदवारी मला दिलेली आहे, त्या विश्वासास मी पात्र ठरण्याची मला खात्री आहे.
आणि आज मलकापुरात भाजपचे पाच नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
ही चांगली सुरुवात आहे आणि निश्चितच मलकापूर असो, कराड असो, सातारा जिल्ह्यातल्या नऊ नगर परिषद असो, त्या ठिकाणी भाजपच येणार हे निश्चित आहे.
आज भूषवले, त्यामुळे त्या दरम्यान आपण कोणकोणते सामाजिक कार्य केले?
सामा सामाजिक कामाची यादी फार मोठी आहे. करोनाचा काळ असू देत किंवा त्याच्या आधीचा असू देत, करोनाच्या काळात सुद्धा आम्ही सामाजिक कामात पुढे होतो. आम्ही करोना सेंटर उभं केलेलं होतं, त्यामध्ये साडेतीन महिने करोना सेंटरमध्ये मोफत सगळे उपचार होते, जेवण खाण औषध उपचार सुद्धा मोफत होता. त्या काळामध्ये भाजीपाला लोकांना मिळावा, किराणा मिळावा या दृष्टीने आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत. शिवजयंतीच्या संदर्भात बोलायचं झालं तर एका त्रेपन्न वर्षात, त्रेपन्न वर्ष शिवजयंतीचं, आम्ही त्रेपन्न वर्षाची शिवजयंती महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी शिवजयंती म्हणून ओळखली ती आम्ही करतो.
आणि शहरातील मतदारांच्या समोर कोणकोणते मुद्दे घेऊन आपण जाणार आहात?
एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो कराड शहरातील विकास. विकास म्हणजे तर काय, तर कराड शहरामधली जी काही दैनंदिन रस्ते, लाईट, पाणी याबद्दल काय प्रश्न येणार नाही, पण त्याचबरोबर स्वच्छ कराड, सुंदर कराड आणि भ्रष्टाचार मुक्त कराड हे फार महत्त्वाचं आहे. आणि कराड शहरातली आत्ताची परिस्थिती नगर परिषदेत जर पाहिली तर आर्थिक दृष्टिकोनातून ती सबल होणं गरजेचं आहे. जी दहा पंधरा वर्षापूर्वी ज्या पद्धतीचा म्युनिसिपल फंड असायचा तो आता नाही आहे. त्यामुळं अनेक कामं रखडली जात आहेत, ठेकेदारांचे पैशांचे रखडले जात आहेत. त्यामुळं गावाचा गावात ज्या काही गोष्टी घडा म्हणजे निर्माण व्हायला पाहिजे ते कमी प्रमाणात होत आहेत आणि त्या होणं गरजेचं असेल तर कराड नगर परिषदेची आर्थिक परिस्थिती चांगली झाली पाहिजे. आणि ती माझ्या पुढं महत्त्वाचा मुद्दा आहे की तो कराड हे आर्थिकदृष्ट्या सबल झालं पाहिजे, हा दृष्टिकोन पहिल्यांदा ठेवणार आणि नंतर जे काय प्रॉब्लेम्स कराड शहराच्या जे ह्याच्यात आहेत ते करण्याचा प्रयत्न करणार. मी पन्नास वर्षात सांगणार नाही, मी आता सांगणार ते पाच वर्षात मी काय करणार तेच सांगणार.
आज निधी भरपूर येणार आहे, त्याबद्दल प्रश्न नाही, येतोय, येणार आहे, पण मी आकडा फुगीचा टाक सांगणार नाही. जो येणार आहे अतुल भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली, अतुल भोसले ज्या ज्यांनी आमदारकीच्या ह्याच्यातनं जे येणार आहे, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून पक्षाचे प्रमुख द रवींद्र चव्हाण आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक जो निधी येईल तो योग्य प्रकारे खर्च करणं गरजेचं आहे आणि क्वालिटीचं काम करणं गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. नाहीतर आज काम झालं आणि वर्षानंतर परत तिथं काही म्हणजे रस्त्यामध्ये आणखी काय ते धुतले जातात, ते काही होणार नाही. चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू.
प्रामुख्याने या निवडणुकीत तीस ते पस्तीस वयोगटातली तरुणाई आहे ते मोठ्या प्रमाणात उतरली आहे. या तरुणांसाठी अण्णा काय संदेश राहणार आहे आपला?
एकच संदेश राहील की आपण काम करत असताना कराड शहरासाठी काम करा, नगरसेवक म्हणून काम करा, हा नगराचा सेवक आपण आहोत या दृष्टिकोनातून काम करा. मेहरबान होऊ नका. मेहरबानी मतदारांची आपल्यावर असती, मतदार मेहरबान असतात म्हणून आपण त्या ठिकाणी नगरसेवक होतो. त्यामुळं नगरसेवक होणं गरजेचं आहे, सेवक होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नगरसेवक हो, होणं गरजेचं नाही तर सेवक होणं गरजेचं आहे असा सध्या अण्णांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि एकूणच त्यांनी तरुण पिढीला संदेश केला आहे की या निवडणुकीला सामोरे जाताना विचार करा आणि निर्भयपणे मतदान करा. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी नमस्कार.